नमस्कार. आज आपण एका जमिनीच्या व्यवहाराबद्दल बोलणार आहोत, पण यात एक वेगळाच ट्विस्ट आहे. विचार करा, एका व्यक्तीने, समजा रामभाऊ, आपली जमीन विकली शंकरला. रितसर नोंदणीकृत खरेदी खत वगैरे सगळं झालं.
हो.
पण काही दिवसांनी रामभाऊ म्हणतात, थांबा, मला पूर्ण पैसे मिळालेलेच नाहीत.
अगदी. आणि मग अशा वेळी काय होतं? महसूल प्रशासन काय करतं? म्हणजे कागदपत्र बघायची की तक्रार ऐकायची, हा एक मोठा प्रश्न असतो. आपल्याकडे असंच एक प्रकरण आहे ज्यातून ही प्रक्रिया आपल्याला समजून घेता येईल.
बरोबर. तर आज आपण हेच बघणार आहोत की नोंदणीकृत व्यवहार झाला पण पैशांवरून वाद झाला तर पुढे काय होतं, कायदेशीर प्रक्रिया काय आहे. चला तर मग या प्रकरणात जरा खोलवर जाऊया. तर गोष्ट आहे रामभाऊ आणि शंकरची. रामभाऊंनी जमीन विकली शंकरला, नोंदणीकृत दस्त पण झाला.
हो.
ही कागदपत्र गेली तलाठ्याकडे फेरफार नोंद करायला.
म्हणजे मालकी हक्कात बदल नोंदवण्यासाठी.
बरोबर. तलाठ्याने मग नोटीस काढली दोन्ही पक्षांना.
ही स्टँडर्ड प्रक्रिया आहे.
पण इथेच गोष्ट फिरली. रामभाऊ आले तलाठ्याकडे आणि काय म्हणाले की शंकरने ठरल्याप्रमाणे पूर्ण पैसे दिलेले नाहीत, त्यामुळे अ, फेरफार नोंद करू नका.
बरोबर. आता इथे तलाठ्याची भूमिका सुरू होते. त्यांनी रामभाऊंची तक्रार घेतली, त्यांना पोचपावती दिली, म्हणजे नमुना दहाप्रमाणे, आणि मग या प्रकरणाची नोंद केली, विवादग्रस्त प्रकरण नोंदवहीत, म्हणजे गाव नमुना सहा अ मध्ये.
अच्छा.
आणि हे प्रकरण मग गेलं मंडळ अधिकाऱ्यांकडे निर्णयासाठी.
मग मंडळ अधिकाऱ्यांनी काय केलं? त्यांनी थेट निर्णय दिला की चौकशी केली?
नाही नाही, थेट निर्णय नाही. कायद्याप्रमाणे प्रक्रिया झाली. मंडळ अधिकाऱ्यांनी दोन्ही पक्षांना, म्हणजे रामभाऊ आणि शंकर दोघांनाही नोटीस पाठवली. पंधरा दिवसांची मुदत दिली आणि चावडीमध्ये सुनावणीसाठी बोलावलं.
सुनावणीसाठी?
हो, आणि सांगितलं की आपापले पुरावे घेऊन या. सुनावणी झाली, दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं, जबाब नोंदवले, पुरावे तपासले.
हं, आणि मग पुराव्यांमध्ये काय सापडलं? इथेच काहीतरी महत्वाचं कळलं असणार.
अगदी. शंकरने जे पुरावे दिले त्यात सगळ्यात महत्वाचा होता तो नोंदणीकृत खरेदी दस्त.
तोच जो आधी झाला होता.
हो, तोच. आणि त्या दस्तामध्ये काय लिहिलेलं होतं की रामभाऊंना जमिनीचे सगळे पैसे पूर्णपणे मिळालेले आहेत आणि त्यांनी ते स्वीकारले आहेत.
स्पष्ट उल्लेख होता.
अरे बापरे! इतकंच नाही तर चौकशीत मंडल अधिकाऱ्यांच्या असंही लक्षात आलं की व्यवहार झाल्यावर रामभाऊ गावातल्या लोकांशी बोलले आणि मग त्यांना कोणीतरी सांगितलं असेल किंवा त्यांना स्वतःला वाटलं असेल की अरे, आपली जमीन कमी किमतीत गेली.
अच्छा.
त्यामुळे एकतर जास्त पैसे मिळावेत किंवा शंकरला त्रास द्यावा म्हणून त्यांनी ही तक्रार केली असावी, असं अधिकाऱ्यांचं मत झालं.
म्हणजे दस्त झाला, त्यात पैसे मिळाल्याचं लिहिलंय, तरी अशी तक्रार. मग या तोंडी तक्रारीचं काय? कायदा काय म्हणतो?
बरोबर. इथे येतो कायद्याचा मुद्दा, भारतीय पुरावा कायदा. म्हणजे आता नवीन कायद्याप्रमाणे विचार केला तर त्यातल्या तरतुदी स्पष्ट आहेत.
कलम चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव साधारणपणे सांगतात की जेव्हा एखादा करार किंवा अनुदान किंवा मालमत्तेची विल्हेवाट लेखी स्वरूपात असते, तेव्हा त्यातील अटी सिद्ध करण्यासाठी किंवा बदलण्यासाठी तोंडी पुरावा ग्राह्य धरला जात नाही.
म्हणजे लेखी दस्त महत्वाचं.
अगदी. सामान्यपणे कुणीही पूर्ण पैसे घेतल्याशिवाय नोंदणीकृत दस्तावर सही करत नाही असं गृहीतक असतं. जसं आपण बँकेच्या पासबुकवर विश्वास ठेवतो ना नोंदींवर, तसंच काहीसं.
खरे. म्हणजे कायद्याने नोंदणीकृत दस्ताला एक प्रकारचं संरक्षण दिले.
नक्कीच. अर्थात जर फसवणूक झाली असेल, म्हणजे सही वगैरे जबरदस्तीने घेतली असेल, तर गोष्ट वेगळी, त्यासाठी फौजदारी न्यायालयात जाता येतं.
हो.
पण महसूल अधिकाऱ्यांसमोर फेरफार नोंदीचा प्रश्न येतो तेव्हा ते मुख्यत्वे नोंदणीकृत दस्ताच्या आधारावरच निर्णय घेतात. आणि आपल्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नासमध्ये पण फेरफार नोंदीची प्रक्रिया दिली आहे, ती याच दिशेने जाते.
अच्छा.
म्हणूनच मग मंडल अधिकाऱ्यांनी काय केलं, त्यांनी निकालपत्रात या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे लिहिल्या. रामभाऊंच्या तक्रारीत तथ्य नाही असं नमूद केलं आणि शंकरच्या नावे फेरफार नोंद प्रमाणित केली, म्हणजे मंजूर केली.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली की जमिनीच्या व्यवहारात नोंदणीकृत दस्ताला किती जास्त महत्त्व आहे आणि अशा तक्रारी आल्या तर महसूल यंत्रणा कायद्याच्या चौकटीत कशी काम करते.
हो, नोंदणीकृत करारांची कायदेशीर पवित्रता जपणं हे महत्वाचं आहेच, पण त्याचवेळी अं, जर खरोखर अन्याय झाला असेल तर त्याला न्याय कसा मिळेल याचा समतोल साधणं हे महसूल आणि न्यायव्यवस्थेसमोरचं एक आव्हान नेहमीच राहतं.
अगदी. आणि या प्रकरणात तर तक्रार खोटी निघाली. पण विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की जर खरोखर एखाद्याची फसवणूक झाली असती आणि नोंदणीकृत दस्तही झाला असता, तर त्या सामान्य माणसासाठी महसूल न्यायालयाच्या पलीकडचे जे मार्ग आहेत, म्हणजे फौजदारी किंवा दिवाणी न्यायालय, ते किती सोपे आणि प्रभावी ठरतात, हा एक विचार नक्कीच करायला हवा, नाही का?